नमस्कार. सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे, त्यामुळे बहुतेक जणांच्या घरामध्ये सत्यनारायणची पूजा नक्की होते. म्हणूनच आज आपण सत्यनारायणच्या पूजेसाठी जो प्रसाद बनवला जातो त्याची योग्य कृती आणि योग्य प्रमाण बघणार आहोत. इथे मी सव्वा वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर प्रसाद चिकट होऊ नये आणि दाणेदार बनावा, मऊसूद मोकळा बनावा यासाठी महत्त्वाच्या अशा टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे मी सव्वा वाटीचं प्रमाण तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे ही पहा, या वाटीने मी संपूर्ण साहित्य मोजून घेतलेलं आहे. या वाटीने सव्वा वाटी रवा, सव्वा वाटी साखर, सव्वा वाटी दूध, 10 ते 15 काजू आणि बदाम तुकडे करून घेतलेले आहेत. तूप घेतलेलं आहे सव्वा वाटी, परंतु थंडीचे दिवस आहेत त्यामुळे तूप थोडं आटलेलं आहे. एक केळं घेतलेलं आहे मध्यम आकाराचं आणि तुळशीची पानं घेतलेली आहेत. आणि आपण त्याच वाटीने सव्वा वाटी इतकं पाणी देखील मोजून घेणार आहोत. पहिल्यांदा सव्वा वाटी पाणी आणि सव्वा वाटी दूध लो गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. यामुळे काय होतं, आपण रवा भाजून घेईपर्यंत दूध अगदी मंद आचेवरती छान गरम होतं, दूध पाणी व्यवस्थित मिक्स होतं. अशा प्रकारे लो गॅसवरती आपण जेव्हा गरम करतो, हे पहा, दूध पाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी गॅसवरती ठेवून देते लो गॅसवरती. तोपर्यंत आपण एक कढई गरम करायला ठेवायची आहे किंवा जर तुम्ही कोणतं दुसरं भांडं वापरत असाल प्रसादासाठी, त्यामध्ये आपण घेतलेल्या तुपापैकी थोडं तूप घालून घ्यायचं आहे. आणि तूप विरघळलं की यामध्ये आपण जो सुकामेवा घेतलेला आहे, काजू आणि बदाम, त्याचे तुकडे जे आपण करून घेतले ते थोडे फ्राय करून घ्यायचे. लो टू मीडियम गॅसवरती छान असे खरपूस फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे मी काजू बदामच वापरलेले आहेत. तुम्हाला आवडत असल्यास सुकामेवा कोणताही ॲड करू शकता यामध्ये. अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपण अतिशय खरपूस असे हे काजू बदामाचे काप छानपैकी फ्राय करून घेतलेले आहेत, काढून घेऊया. आता याच तुपामध्ये आपण जो सव्वा वाटी रवा घेतलेला आहे तो घालून घेऊया. संपूर्ण रवा घालून घ्यायचा आहे. ज्या प्रमाणात तुम्ही बनवत असाल त्याप्रमाणे रवा छान असा फिरवून घ्यायचा मिक्स करून. आता जे उरलेलं सर्व तूप आहे ते आपण रव्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि सतत हलवत लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला रवा छान भाजून घ्यायचा आहे. पहिल्यांदा रवा छान असा मिक्स करून घ्यायचा, मगच गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. हे पहा, अशा प्रकारे छान मिक्स झाला रवा की छान भाजला जातो.
हे पहा, सतत असं हलवत आपण छान रवा बदामी रंगावरती भाजून घेणार आहोत. रवा थोडा भाजत आला आहे असं आपल्याला जाणवतं, तसा खरपूस आपल्याला सुगंध येतो. त्यावेळी आपण जे केळं घेतलेलं आहे त्याचे बारीक असे बारीक काप करून रव्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. केळं आपल्याला आत्ताच सोलून त्याचे काप करून घालायचे आहेत. केळं सोलून किंवा काप करून ठेवायचं नाही, असं आयत्या वेळेलाच काप करून घालायचं आहे. त्यामुळे कसं केळं काळं पडत नाही आणि आपला प्रसाद पण सुंदर बनतो. हे पहा, असं छान मिक्स करून घ्यायचं केळं छान रव्यामध्ये आणि आपण छान फ्राय करून घेऊया रवा. रवा आपण भाजून घेतोय तोपर्यंत दूध आणि पाण्याचं जे मिश्रण आपण ठेवलेलं आहे ते देखील उकळ आलेले आहे, त्यामुळे गॅस बंद करायचा आहे. आता आपण हा संपूर्ण रवा आणि केळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आत्ता यामध्ये आपण जे दूध आणि पाण्याचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे ते हळूहळू असं एका हाताने थोडं थोडं घालायचं, एकदाच घालायचं नाही, नाहीतर मग कसं संपूर्ण रवा असा वरती येतो. हे पहा, कढई गरम असल्यामुळे थोडं थोडं घालून मिक्स करायचं. इथं आपण रोजच्या वापरातला रवा वापरतो, त्यामुळे कसं गुठळ्या राहायचा प्रश्न येत नाही. जर तुम्ही बारीक रवा वापरला तर मात्र गुठळ्या होतात, त्यामुळे प्रसादासाठी जो आपला नेहमीचा रवा आहे तोच आपण वापरायचा आहे. छान आपण मिश्रण मिक्स करून घेऊया. हे पहा, आता 5 ते 7 मिनिटांसाठी आपण रवा झाकून ठेवायचा आहे. अशा प्रकारे वाफ काढून घेतली की कसं रवा आणि केळं छान शिजलं जातं आणि आपण दूध आणि पाण्याचं जे मिश्रण घातलेलं आहे त्यामुळे रवा छान असा एकजीव होतो. हे पहा, अजून आपण साखर घातलेली नाही तरी देखील आपला Prasadachasheera किती सुंदर मोकळा बनलेला आहे. यानंतर मात्र आपण छान मिक्स करून मोकळे करून घ्यायचे आहेत. हे पहा, कारण आपण जेव्हा वाफ द्यायला ठेवतो ना रव्याला तेव्हा तो थोडा असा चिकट वाटतो आपल्याला, कारण आपण यामध्ये केळं घातलेलं आहे. आता आपण जी साखर घेतलेली आहे सव्वा वाटी, ती संपूर्ण साखर इथेच ॲड करायची आहे. साखर आपल्याला अगोदर किंवा नंतर घालायची नाही. जेव्हा आपण वाफ काढून घेतो रव्याला आणि बाकीच्या मिश्रणाला तेव्हाच आपण वाफ काढून झाल्यानंतर जेव्हा रवा गरम गरम असतो तेव्हाच साखर घालायची. यावेळी साखर घातल्यामुळे कशी साखर छान मिक्स होते आणि रवा पण छान त्याच्यामध्ये एकजीव होतो आणि आपला प्रसाद सुंदर व्हायला मदत होते. संपूर्ण साखर आपण मिक्स करून घेऊया सतत असं हलवून. साखर घातल्यानंतर मात्र अगदी हळू हलवायचा नाही रवा, संपूर्ण असा शिरा असं मिक्स करायचा जेणेकरून चिकट होणार नाही. कारण कसं आपण जर हळूहळू हलवलं ना तर मग साखर खाली गरम कढई असल्यामुळे चिकटत जाते, वितळते साखर लगेच. त्यामुळे हे पहा, पटापट असं हलवून छान मिश्रण, हे पहा आपला रवा किती सुंदर बनलेला आहे, म्हणजेच Prasadachasheera.
हे पहा, आता यामध्ये आपण साखर घातली आहे, त्यामुळे जरा 2 मिनटं थोडीशी वाफ देऊन घेऊया, म्हणजे साखर छान एकजीव होईल आपल्या सर्व शिऱ्यासोबत. हे पहा किती सुंदर कलर आलेला आहे. यामध्ये आपण काहीही दुसरं वापरलेलं नाही, जे आपल्याला पदार्थ रोजच्या प्रसादासाठी वापरले जातात तेवढेच वापरलेले आहेत, किंवा आपल्याला कलर छान येण्यासाठी आपण केशर बिशर असं काहीच वापरलेलं नाही. तर किती सुंदर आपला Prasadachasheera तयार झालेला आहे. परंतु आपण यामध्ये थोडासा छान फ्लेवर येण्यासाठी चमचाभर वेलची पावडर घातलेली आहे. थोडेसे जे आपण ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. सुकामेवा जो आपण फ्राय करून घेतलेला आहे तो घालून घेते. त्याचसोबत आपण तुळशीची जी पानं घेतलेली आहेत ते पण घालून घेऊया. आता संपूर्ण शिरा छान मिक्स करून घेऊया. आता आपला Prasadachasheera तयार आहे. झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करून ऑलवरती क्लिक करा आणि घंटी प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा समजेल की आपला व्हिडिओ आला आहे.